आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2040वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. धर्माचे पालन करणे पाखंडा खंडन, करणे पाखंडा खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्णे उत्तरे हाती घेऊन या बाण फिरे, हाती घेऊन या बाण फिरे, नाही भीड भार, तुका मने सान थोर, तुका मने सान थोर, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंडा खंडन. आपण धर्म म्हणजे काय? कारण अभंग क्रमांक 2039मध्ये पाहिलेला आहे. धर्म ही एक आग आहे, धर्म ही एक क्रांती आहे. म्हणून सर्वच लोक त्यांच्या जीवनामध्ये धर्माचं पालन करतात, धर्माप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये वागतात. म्हणून हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. धर्माचे नियम काय आहेत? धर्मामध्ये पहिला नियम आहे सत्य, सत्य बोलणे आणि सत्य वागणे. आता ही बोलण्यामध्ये आपण म्हणतो मी सत्य बोलतो, सत्य वागतो, पण सत्य वागतो का? कारण हे काम, क्रोध, मद, मत्सर, धम, अहंकार ह्या विकाराने आपण पछाडलेले. आपल्या जीवनामध्ये लोभच गेला नाही, मदच गेला नाही, अहंकारच गेला नाही, दंभच गेला नाही, तर आपण काय सत्य वागणार आहोत, सत्य बोलणार आहोत? त्या विकारावर आपल्या जीवनामध्ये विजय मिळवावा लागेल. हे आपल्या अधीन करून घ्यावे लागतील. त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सत्य बोलताल, त्यावेळेस तुम्हाला न्याय काय, अन्याय काय, अन्यायाला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये साथ देणार नाही, न्याय करणार तुमच्या जीवनामध्ये. म्हणून परोपकार, प्रेम, मानवता, सहानुभूती, स्वातंत्र्य हे गोष्टी तुम्हाला कळतील. कधी कळतील? ज्यावेळेस तुम्ही सत्य बोलताल, धर्माचं तुम्ही पालन करताल. म्हणून पालन करणं ही साधी गोष्ट नाही. जगद्गुरु तुकोबारायने हा GR काढलेला आहे, कारण 375 वर्षापूर्वी हा GR निघालेला आहे. आमच्या संप्रदायामधले किती लोक सत्य बोलतात, किती लोक त्यांच्या जीवनामध्ये न्यायानं वागतात, किती लोक त्यांच्या जीवनामध्ये. आता जर तुमचा लोभच गेला नाही, लोभ गेला नाही तर मग 40,000 घेताल कथेला, प्रवचनाला, कीर्तनाला तुमच्या जीवनामध्ये. हे कुठं शास्त्रामध्ये सांगितलेलं नाही. कथा करून या द्रव्य देती घेती, देणारा आणि घेणारा, तया अधोगती नरकवास. मग हे तुमच्या जीवनामध्ये जे धर्मावर बोलणं झालं ते बोलणं कसं आहे? पाखंड आहे. पाखंड म्हणजे ते ढोंगी बोलणं आहे. मग अशा ढोंगी बोलणाऱ्या लोकाला समाजामध्ये तरी समाजानं विरोध केला पाहिजे. समाजच त्याला पैसे देतो, 40 लाख देतो, 4 लाख देतो, 10,000 देतो, 20,000 त्याच्या जीवनामध्ये जे देतो, म्हणजे समाजच, कारण त्याच्या जीवनामध्ये हा पाखंड करायला किंवा ढोंगी मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये सांभाळतो. धर्मच अधर्माला सांभाळतो. मग हा धर्म जर अधर्माला सांभाळीत असेल आणि त्याला विरोध आपल्या जीवनामध्ये करायचा असेल, या कलियुगामध्ये तर अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. साधं एखाद्याला म्हटलं महाराज तुमचं इथं चुकलंय म्हणलं तर त्या महाराजाला राग येतो, गायकाला राग येतो, तुमचा थोडा सूर लागला नाही म्हटलं तर आपल्या जीवनामध्ये मग हा सत्य कुठं राहिलं? आपला अहंकार मधूनच डुसण्या मारित असतो. म्हणून हे पाखंडाचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून आजकाल जेवढे भागवत कथा कीर्तनकार लोक ठेवतात, पण लोक काय येत नाहीत. लोक त्यांच्या जीवनामध्ये पट्टी देतात आणि मौन बाळगतात. म्हणजे ते पट्टी देतात आणि ते म्हणतात की बाबा तिथे न गेलेलं बरं. त्यांच्यामध्ये त्याचा महाराजाचाच अहंकार गेला नाही. तिथं जो नेता म्हणून करतो, पुढारी म्हणून जो हे भागवत कथा कीर्तन त्याच्या जीवनामध्ये सप्ताह करतो, ह्याच्यामध्ये मोठमोठे आज कलियुगामध्ये बोलायचं झालं तर माफी मागून बोलतो, मोठे एजंट झालेले आहेत, कमिशन एजंट ह्याच्यामध्ये झालेले आहेत महाराज लोकांचे. आणि मग त्याच्यामुळं कोणाचं कीर्तन ठेवायचं ते. आणि दुसरी गोष्ट, एवढी जातीयता झालेली आहे. माफी मागून म्हटलं की जिथं मराठ्याचा सप्ताह असेल तिथं मराठ्याचेच महाराज, मराठ्याचेच गायक. आणि हे धर्मामध्ये कुठं आलं तुमच्या जीवनामध्ये? जिथं समजा वाण्याचा सप्ताह असेल वाण्याचेच महाराज, ब्राह्मणाचा असेल ब्राह्मणाचे, असे ही जातीवादी तुमच्या जीवनामध्ये धर्म आहे का? धर्म हे एक निरपेक्ष आहे. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही भावना या जगामध्ये राहिलेलीच नाही. म्हणजे ह्या पाखंडाचं खंडन करायचं, अशा ढोंगी मनुष्याला विरोध करायचा. महाराजांनी 350 375 वर्षापूर्वी विरोध केलेला आहे. म्हणून हा पूर्वीपासून हा पाखंड चालू आहे आणि या धर्मालाच अधर्म सांभाळतो पूर्वीपासूनच आपल्या जीवनामध्ये. म्हणून धर्माला काही लोक त्यांच्या जीवनामध्ये मौन बाळगिलं म्हणजे ती तुमची मौन सहमती आहे. म्हणून हे अधर्माने ढोंगे वागणारे लोक त्यांच्या जीवनामध्ये ढोंगी वागायचं कधीच बंद करणार नाहीत.
असं महाराजाला कठोर बोललेलं आहे, तीक्ष्ण महाराजांनी बोललेलं आहे, तीक्ष्ण उत्तरे. आता किती याच्यापेक्षा तीक्ष्ण कठोर महाराजांनी बोलावं. महाराजांनी बोलून जर परिणाम झाला नसेल, आमच्यासारख्यानं बोलून काय परिणाम होणार आहे. म्हणून हे पाखंड लोकाचं खंडन करायचं, म्हणजे विरोध करायचा स्पष्ट असं महाराज सांगतात. आपल्या जीवनामध्ये कमीत कमी विरोध तरी करावा, कारण त्या पापापासून तर आपण बचावं असं मला वाटतं. असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, हे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. कारण जोपर्यंत हे पाखंडी ढोंगी लोक या समाजामध्ये आहेत, मग ते कथा ठेवणारे असू किंवा कथा करणारे असू, ह्या ढोंगी लोकाला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही विरोध करणार नाहीत, त्याचं खंडन करणार नाहीत. हे प्रत्येक मनुष्याचं काम आहे. हेच आम्हा करणे काम, हे काम प्रत्येक मनुष्याचं आहे. त्याच्या जीवनामध्ये गप बसून चालत नाही. गप बसून पट्टी दिली, पट्टी देऊन मोकळं झाला, आपल्याला कशाला तो वादविवाद घालायचा आहे. असं हे जे बोलणं हे चुकीचं आहे. हे जे नास्तिक वागणारे लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये ते धर्मावर बोलणार आहेत, वेदनीती त्यांच्या जीवनामध्ये सांगणार आहेत, पण ते वेदनीतीप्रमाणे आचरण करून नाही. म्हणून असे हे बुद्धिवादी लोक जे आहेत त्यांच्या जीवनामध्ये, कारण या जगामध्ये ते धर्मविरोधी आहेत, म्हणून अशा धर्मविरोधी लोकाला त्याचं बीज आपल्या जीवनामध्ये जर वाढू द्यायचं नसेल, ते बीज नष्ट करायचं असेल तर त्याला विरोध करणं ही काळाची गरज आहे. म्हणून या भगवंताच्या नामाचा प्रसार प्रचार तुमच्या जीवनामध्ये वाढवायचा आहे. तर अशा ढोंगी लोकाला इथं विरोध केला पाहिजे. एकट्यानं विरोध करून भागणार नाही. ही क्रांती आहे, महान क्रांती आहे. धर्म ही क्रांती आहे आणि ही क्रांती जोपर्यंत या समाजामध्ये जागृत होणार आहे समाज, तोपर्यंत ही ढोंगी लोकाचा पूर्वीपासून आलेला हा पाखंडपणा, कारण महाराजाच्या काळात होता, आजही होता, इथून पुढेही राहणार आहे. तर ही क्रांती मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये केली पाहिजे. आपण मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर काही कर्तव्य असतात, ते प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये त्या कर्तव्याचं पालन केलं पाहिजे. कारण हा जो धंदा मांडलेला आहे, कारण हा धंदा नाही, कारण भगवंताच्या नामाचं, कारण तुम्हाला प्रसार करायचा, प्रचार करायचा आहे, हे वाढवायचं आहे, हे बीज वाढवायचं आहे. कारण पुढच्या पिढीला त्याच्या जीवनामध्ये संस्कार जे म्हणतात ते वाढत असतात. आपल्या जीवनामध्ये चुकीचे संस्कार जर आपल्या लेकरावर, या समाजावर पडले तर तेच संस्कार पुढे चालत राहतात. म्हणून असे हे जे धर्मविरोधी ढोंगी लोक आहेत ह्यांना आपल्या जीवनामध्ये विरोध केलाच पाहिजे. आणि हे भगवंत नामाचं, भगवंत प्राप्तीचं हे बीज वाढविलंच पाहिजे असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तीक्ष्णे उत्तरे हातई घेऊन या बाण फिरे. किती तीक्ष्ण बोलावं. आता एवढं कठोर जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या जीवनामध्ये बोललेले आहेत, तर काही परिणाम झालेला नाही. आता आमच्यासारख्या सामान्य मनुष्यानं कितीही तीक्ष्ण बोललं तर काय परिणाम होणार आहे? काहीच परिणाम होणार नाही. म्हणून मग प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये बुद्धी विवेक दिलेला आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्या गावामध्ये सप्ताह ठेवितो. सप्ताह तुम्ही 2 रुपये पट्टी देत असताल, 1 रुपया पट्टी देत असताल, ते सप्त्यामध्ये एकच मनुष्य तो नियम देतो. माझ्या गावात 3 सप्ते होतात, एकच मनुष्य नियम देतो, दुसऱ्या माणसाला तो विचारित सुद्धा नाही. कोणाला नियम द्यायचा त्याच्या मनाला वाटेल त्यालाच तो नियम देतो आणि मग लोक पट्टी देतात. मग तुम्हाला अरे बाबा महाराज तुमच्या जीवनामध्ये आणायचा आहे, कसा आणला पाहिजे, कोणता महाराज आणला पाहिजे? जो धर्मानं वागणार आहे, जो नीतिमूल्यानं त्याच्या जीवनामध्ये वागणार आहे, अशा महात्म्याला तुमच्या गावामध्ये आणावं. कीर्तन त्याच्या मुखामध्ये तुमच्या जीवनामध्ये ऐकावं. येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. त्याच महात्म्याच्या मुखामधली हरिकथा निर्मळ होत असते किंवा कीर्तन त्याच्या जीवनामधलं निर्मळ होत असतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाही भीडभाड तुका मने सान थोर. कारण अशा अधर्मानं वागणाऱ्या लोकांची भीडभाड करून चालत नाही. महाराज सांगतात. महाराजांनी त्या टायमाला लोकशाही नव्हती, हुकुमशाहीमध्ये महाराजांनी विरोध केलेला आहे. आता लोकशाही असून सुद्धा लोक त्यांच्या जीवनामध्ये मौन बाळगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये सान थोर, सान म्हणजे ती कुऱ्हाड, तलवार, विळा हे लावण्याचा जो दगड असतो त्याच्यावर त्याला धार दिली जाते. धार दिल्यानंतर ते कुऱ्हाड म्हणा, ते तलवार म्हणा, तीक्ष्ण होतं. आता महाराजाला एक अत्यंत कठोर सांगितलेलं आहे महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये, नाही भीडभाड तुका मने सान थोर. सान थोर म्हणजे त्याच्यावर घासलेली तलवार, त्याच्यावर घासलेली कुऱ्हाड जशी तीक्ष्ण आहे, असं तीक्ष्ण शब्दामध्ये महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये बोललेलं आहे. महाराजानं बोललेलं कठोर असून काही परिणाम नाही. तर मी म्हटलं की माझ्या जीवनामध्ये मी बोलून तरी काय परिणाम होणार आहे. म्हणून सान म्हणजे काय, माऊली जे सान म्हणतात, दातही आन होती परी अपाळे साने जती, जैसे दुबाही बैसे पाती हिरेयाची. कारण जसे दुधाचे दात आपल्या जीवनामध्ये पडल्यानंतर नवीन दात येतात मनुष्याच्या जीवनामध्ये, आणि ते दात आल्यानंतर कसे दिसतात? हिऱ्याच्या लाईनप्रमाणे दिसतात. म्हणून असे हे जी सान आहे, सान म्हणजे अत्यंत, कारण ज्याला धार देणारी वस्तू आहे. म्हणून धर्म तुमच्या जीवनामध्ये एक महान क्रांती आहे. म्हणून धर्माचं आचरण करून, सत्य बोलून, सत्य वागून तुमच्या जीवनामध्ये धर्मावर बोलणं हे अत्यंत कठीण आहे ना. असे महात्मे, कारण त्यांच्या जीवनामध्ये ते भीडभाड बोलत असतात, त्यांना कुणाची दया नसते, त्यांना पैशाचाच मोह नसतो किंवा मान सन्मान त्यांच्या जीवनामध्ये नसतो. म्हणून जे ज्याला पैसा कमवायचा आहे मग ते तुमच्या कीर्तनामध्ये अर्धी स्तुती तर ते ज्यानं नियम दिला त्याचीच अर्धी स्तुती करीत राहतात. मग ती पट्टी सगळ्या गावाची असते. मग असे जे ढोंगी लोक आहेत आणि असे ढोंगी लोक त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या गावामध्ये आणून त्यांच्या मुखामधली कथा कीर्तन ऐकून त्याचा तर उद्धार होणार नाही, तुमचा तर काय उद्धार होणार आहे? असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडलेलं आहे. काही चुकीचे शब्द गेले असतील त्याच्याबद्दल माफ. महाराजांनी कठोर बोललेलं आहे म्हणून माझ्या जीवनामध्ये मी कठोर बोललेलो आहे, मी माफी मागतो, माझा अधिकार नाही. पण महाराजांनी जे सांगितलेलं आहे ते सांगण्याचं माझ्या जीवनामध्ये काम आहे. म्हणून माझी ही नोकरी, मी दास महाराजाच्या चरणाचा म्हणून माझ्या जीवनामध्ये बोलतो. आपल्या जीवनामध्ये खरंच भगवंताची प्राप्ती करायची असेल, आपल्याला पापामधून मुक्त व्हायचं असेल आपल्या जीवनामध्ये, कारण न पाप करता जर तुम्ही 2 रुपये सप्त्याला निस्वार्थपणे पट्टी देता आणि तिथं जर धर्म होत नसेल, अधर्मानं जर तो तिथं महात्म्य जी दान आपल्या जीवनामध्ये दिल्यानंतर आपल्याला नरकाला जावं लागतं, याच्यासाठी हे मी माझ्या जीवनामध्ये बोलतो. याच्यामध्ये माझा काही स्वार्थ नाही. झालेलं हे चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.